अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. आजचा दिवस तुमचा खूप शुभ जावी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ तुम्हाला माहित असेल. आपण दररोज आपण सगळे आपण स्वामी भक्त दररोज आपण नित्यसेवेमध्ये आहे ना पठण करत असतो. दररोज क्रमशः 3-3 अध्याय आपण वाचत असतो. तसंच बघा या ग्रंथामुळे ह्या पारायण केल्यामुळे या ग्रंथामुळे आपल्यात होणारे बदल, आपल्यात होणारे फायदे या ग्रंथापासून आपल्यात किती, आपल्या जीवनामध्ये किती बदल झालेले आहेत आपण आज तेच बघणार आहोत. तर सगळ्यांनी माझा व्हिडिओ पूर्ण बघा, कोणीही मध्ये स्किप करू नका आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे दररोजचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. मग तर आता स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ बघा आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा आवडीचा ग्रंथ आहे. आपण दररोज त्याच्या नित्यसेवेमध्ये क्रमशः 3-3 अध्याय वाचत असतो. आता माझे नवीन सबस्क्रायबर आहेत, जे कोणी नवीन स्वामी भक्त आहेत त्यांना काहीच माहिती नाहीये. तर बघा मी तुम्हाला आता सांगते की हा ग्रंथ कोणता आहे. तर बघा हा ग्रंथ आहे, हा खूप दिव्य ग्रंथ आहे. हा स्वामी महाराजांचा आत्मा आहे. तुम्हाला बऱ्याच वेळा मी सांगितलेला आहे, पण आता माझे नवीन सबस्क्रायबर आहे त्यामुळे परत मी सांगते तुम्हाला की हा ग्रंथ आपल्या स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा आत्मा आहे. खूप दिव्य हा अनुभव देणारा हा ग्रंथ आहे. तर क्रमशः दररोज तुम्ही याची नित्यसेवेमध्ये दररोज पठण केले ना तरी तुम्हाला बघा तुमचे सगळी कामे मार्गी लागतील. एवढा म्हणजे प्रभावी हा ग्रंथ आहे. तर हा ग्रंथ तुम्हाला कुठे भेटेल? आता जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांना माहिती नाहीये तर हा ग्रंथ कुठे भेटेल? तर हा ग्रंथ तुम्हाला तुमच्या जवळच्या दिंडोरी प्राणी सेवा केंद्रामध्ये भेटून जाईल. आणि तसंच बघा तुमच्या घराजवळ केंद्र नसेल तर तुम्हाला हा जिथं आपण देवाची पुस्तकं असतात बघा, सगळे ग्रंथ असतात भेटतात त्या याच्यात धार्मिक दुकानात, तर तिथं तुम्हाला भेटून जाईल. तुम्ही वाटल्यास सर्च करा, गुगलला सुद्धा सर्च करा, तुम्हाला भेटून जाईल हा ग्रंथ. तुम्ही ऑनलाईन ऑर्डर सुद्धा करू शकता. आणि तसंच मी तुम्हाला सांगते बघा, आपण आपल्याला दररोज नित्यसेवेमध्ये आपल्याला दररोज 3-3 अध्यायाचे पठण करायचे असतात. स्वामी चरित्र सारामृत हा या ग्रंथाचे आपल्याला दररोज नित्यसेवेमध्ये पठण करायचे असतात. तर हे कसे करायचे तर बघा तुम्हाला मी आता सांगते. आता समजा आज रविवार आहे, आज रविवार आहे आणि मला नित्यसेवेमध्ये आता दररोज मला चालू करायचे आहे ग्रंथ, मी नवीनच आहे. आता तुम्हाला एक उदाहरण देते, आता मी नवीनच आहे तर मी कशी सुरुवात करणार? तर बघा आज रविवार आहे तर मला आज 3 अध्याय पठण करायचे, तर मी कसे करणार? तर तुम्हाला मी सांगते, आपल्याला सुरुवातीला बघा 1 2 3 या याच्यात आहे ना तुम्हाला आता मी सांगते, याच्यात आहे ना फक्त 21 अध्याय असतात. खूप छोटासा ग्रंथ आहे, खूप खूप छान ग्रंथ आहे, काही अवघड नाहीये बघा. पूर्ण मराठी आहे आणि संस्कृत सुद्धा, संस्कृत नाहीये एवढं, फक्त मराठीत आहे. पूर्ण हा ग्रंथ मराठीमध्ये आहे. तर या ग्रंथामध्ये ना फक्त 21 अध्याय असतात. हा जो ग्रंथ आहे याच्यात फक्त 21 अध्याय असतात. तर बघा तुम्हाला आहे ना काही नाही, फक्त 2 पेजचे छोटे छोटे अध्याय आहेत. तर तुम्हाला कसं करायचं आहे, आता समजा आज रविवार आहे, आता मला चालू करायचा आहे ग्रंथ, मी माझ्यावरून सांगते तुम्हाला, उदाहरण देते म्हणजे एक. तर बघा आता मला चालू करायचं आहे, आज ग्रंथ वाचायला, तर मी कशी करणार? तर आता याच्यात 21 अध्याय आहेत, तर मी कशी वाचणार बघा. आता आज मी 3 अध्याय वाचणार, 1 2 3, आज 3 अध्याय वाचले तर उद्या सोमवार, तर उद्या मला 4 5 6 असे क्रमाने आपल्याला वाचायचे आहेत ग्रंथ अध्याय. आणि तसंच मंगळवार आला तर आपण मंगळवारी कसं करणार, 7, 8, 9 आणि नंतर 10, 11, 12 आणि तसंच मग 13, 14, 15. म्हणजे असं तुम्हाला क्रमशः दररोज नित्यसेवेमध्ये दररोज सकाळी तुम्हाला नित्यसेवा ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस तुम्हाला दररोज न चुकता तुम्हाला 3-3 अध्याय वाचायचे आहेत. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल नित्यसेवेमध्ये का बरं वाचायचा, तर बघ गुरुमाऊलींनी सुद्धा सांगितलेलं आहे की आपल्याला सगळं तुम्हाला सगळे ग्रंथ समजतील, पण तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत हा असा ग्रंथ आहे तर तो तुम्हाला समजणार नाही लवकर. त्यामुळे आपल्याला हा ग्रंथ वाचायचा आहे दररोज नित्य नियमाने आपल्याला न चुकता आपल्याला 3-3 अध्याय वाचायचे आहेत. आणि तुम्ही बघा, तुम्ही जर 7 दिवसात हे 3-3 अध्याय जर वाचले ना आपण 7 दिवस नित्यसेवेमध्ये आपल्याला कंटिन्यू म्हणजे वाचायचे आहेत. आणि जर तुम्ही असा विचार केला की आता 7 दिवसात तुमचं, मी तुम्हाला सांगते आता 7 दिवसात तुमचं एक पारायण होतं, जर हा आपण नित्यसेवेमध्ये दररोज वाचलं ना तर 7 दिवसात तुमचं एक पारायण होतं. आणि जर तुम्ही बघा आपल्याला जसे 3-3च वाचायचे असतात, पण मी एक सांगते तुम्हाला, आणि जर तुम्ही 7-7 अध्याय वाचले, समजा आज 7, उद्या 7 आणि तिसऱ्या दिवशी 7, आज उद्या आणि परवा असे 3-3 जर अध्याय वाचले तर तुमचं बघा एक पारायण होतं, एक पारायण होतं. आणि तसं तुम्हाला मी सांगते, तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर तुम्ही संकल्पयुक्त सेवा सुद्धा करू शकता. आणि तुम्हाला मी सांगेल, तुम्हाला जर खरंच या ग्रंथाचा अनुभव घ्यायचा असेल ना तर तुम्ही बघा 108 पारायण करा, स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे 108 पारायण करा. आणि असं नाही की आज आता समजा आज रविवारी तर मी आज सुरुवात केली 108 पारायण करायला संकल्प करून, तर संकल्प कसा करायचा तर तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तर संकल्प करण्यासाठी बघा तुम्हाला तुमचं नाव, तुमचं गोत्र सगळं सांगावं लागतं आणि मग तुम्हाला तसंच तुमची इच्छा बोलून तुम्हाला संकल्प करावा लागतो, असं असतं. तर तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे संकल्प कसा करायचा त्याची माहिती पूर्ण आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. जर तुम्हाला त्याचं 108 पारायण करायचं असेल तर तुम्हाला बघा, तुम्हाला दररोज तुम्हाला सांगते दिवसातून तुम्हाला एका दिवसाला समजा आज रविवार आहे तर आज तुम्हाला 3 अध्याय वाचायचे आहेत, आपलं सॉरी 3 पारायण करायचे आहेत. तसंच तुम्हाला बघा, तुम्हाला वाटत असेल लवकर करायचं आहे मला, तर तुम्हाला दररोजचे 2 किंवा 3 पारायण करावं लागतील, तेव्हा तुमचे लवकर होईल. तुम्हाला मग 108 म्हणजे जास्त महिने नाही लागणार, लवकर तुमचं होऊन जाईल असं तुम्हाला मी सांगेल. तर तुम्ही आवर्जून ही सेवा कराच, मी तुम्हाला सांगेल. तुमची कोणतीही इच्छा असेल, काही तुमची बघा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही करू शकता. बघा या ग्रंथाने बघा आपल्या आयुष्यात काही संकट राहत नाही, किती मोठं संकट आलं तर त्याचं बघा आपल्याला आहे ना फुलाप्रमाणे ते भासू लागतात संकट, असं असतं. तर हे सगळं आहे ना कशामुळे, फक्त स्वामी महाराजांमुळे, कारण आपण स्वामी सेवेत आहे म्हणून. तर आता तुम्हाला मी सांगते आपल्याला दररोज क्रमशः 3 अध्याय का वाचायचे, तर बघा अध्याय पहिला तो वर्तमान काळ, अध्याय दुसरा भूतकाळ आणि अध्याय तिसरा भविष्यकाळ. तुमचं वर्तमान काळ असू द्या, भविष्यकाळ असू द्या, परत तसंच तुम्हाला मी आता सांगितलं भूतकाळ असू द्या, तर याच्यावर सगळ्यावर आहे ना कोणतं तुमचा कोणताही काळ असू द्या, तर त्याच्यावर बघा स्वामी महाराजांची कृपादृष्टी पडते आणि स्वामी महाराजांमुळे आपलं जीवन सुखद होऊन जातं. आपल्या आयुष्यात काही संकट उरत नाही, जरी संकट आली तरी आपल्याला ती तुम्हाला मी आधीच सांगितलं बघा, फुलाप्रमाणे ती भासू लागतात, आपल्याला काही वाटत नाही. किती टेन्शन आलं तरी आपण एकदम फ्री राहतो, म्हणजे एवढं सकारात्मकता राहतो, आपल्याला काहीच वाटत नाही किती टेन्शन आलं. आणि प्रत्येक संकटातून आपल्याला मार्ग दाखवणारे, आपल्या प्रश्नांचे आपले उत्तर दाखवणारे फक्त एकमेव आहेत, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी महाराज नेहमी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा मंत्र जरी आपण ऐकला, कुठे बघितला आणि जरी कानावर पडला ना, तर आपल्यामध्ये बघा, तुम्हाला बऱ्याच वेळा मी सांगितलं की आपल्यामध्ये खूप बळ येतं. तर या मंत्रामध्ये एवढी ताकद सुद्धा आहे. तसंच तुम्हाला तर माहितीच आहे की स्वामी महाराजांना अशक्य असं काहीच नाही. अशक्य ही शक्य करतील स्वामी. आपल्या जीवनामध्ये अशक्य गोष्टी शक्य करतात स्वामी महाराज. ते तर ब्रह्मांड नायक आहेत. तुम्हाला तर माहितीच आहे की ते ब्रह्मांड नायक आहेत. आपण काय, आपण काहीच नाहीये, आपण निमित्त मात्र आहोत, आपण आहोत, पण सगळं करून घेणारे ते आहेत. पण तुम्हाला सांगेल बघा, तुमचा विश्वास किती महत्वाचा आहे, तरच त्याला महत्व असतं, कारण तरच तुम्हाला ते सेवेचे फळ भेटत असतं. आपलं काम आहे फक्त सेवा करायचं आणि सगळं फळ कधी द्यायचं आणि केव्हा द्यायचं ते स्वामी महाराजांबरोबर माहित असतं. म्हणून आपलं काम आहे सेवा करायचं, तर आपण सेवा करायची, बाकी सगळं ते बघून घेतले. तुम्ही ज्या व्यक्तीच्या हातामध्ये हा ग्रंथ पडतो ना, हा ग्रंथ असतो ना, ज्या व्यक्तीच्या हातामध्ये हा ग्रंथ असतो तर त्याचं आयुष्य पूर्णपणे बदलून जातं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगते, कारण त्याचं पूर्ण आयुष्य बदलून जातं. जो नित्य नियमाने या ग्रंथाचे अध्याय बघा, क्रमशः दररोज 3 अध्याय वाचतो, पठण करतो, परत संकल्पित सेवा करतो, तर त्याच्या आयुष्यामध्ये खूप बदल होतो. म्हणजे त्याच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. अशक्य गोष्टी त्या शक्य होतात फक्त स्वामी महाराजांमुळं. एवढी मोठी ताकद आहे आपल्या या ग्रंथामध्ये, स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये. म्हणून मी तुम्हाला सांगेन, तुम्ही नक्की अवश्य सेवा करून बघा. आपल्या आयुष्याचं सोनं करणारा हा ग्रंथ आहे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आहे आपल्या आयुष्याचं सोनं करणारा. तसंच तुम्हाला बघा सांगते आता की या ग्रंथामुळे आपल्याला फायदे काय होतात. तर बघा, जी कोणी व्यक्ती हा ग्रंथ वाचते तर तिच्यात एक नम्रपणा येतो, तिच्या स्वभावात खूप चांगला बदल होतो आणि तसंच तिचा बघा अहंकार, मीपणा तो पूर्णपणे नील होऊन जातो, असं असतं. त्यामुळे तुम्हाला मी सांगेल, तुम्ही बघा, तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल स्वामी महाराजांचा, स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही 108 वेळा पारायण करा. बघा, आपण आहे ना हा ग्रंथ आहे ना, आपण जर दररोज नित्यसेवेमध्ये जर पठण केला, वाचला ना, तर बघा तुमच्यासोबत आहे ना पूर्ण दिवस बघा सुरक्षा कवच तुमच्यासोबत राहतं. तुमच्यावर कोणतंही संकट येणार असतं तर ते येत नाही, एवढी ताकद असते या ग्रंथामध्ये. म्हणून मी तुम्हाला सांगेल बघा, तुम्हाला काहीच माहिती नाही ना, तर बघा तुम्ही जेव्हा माझा हा व्हिडिओ बघाल तेव्हा तुम्ही सुरुवात करा. मी तर म्हणेल बघा, तुम्ही आता करत नाही नित्यसेवेमध्ये, माझे नवीन स्वामी सेवेकरी आहेत, मी त्यांच्यासाठी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे की हा ग्रंथ आपल्या स्वामी महाराजांचा आत्मा आहे. आणि तसंच बघा त्या काळात म्हणजे त्यांच्या काळात, स्वामी महाराजांच्या त्या काळात त्यांनी काय काय लीला केली, काय चमत्कार केले, हे सगळे त्यांचे लीला वर्णन सगळं या ग्रंथात दिलेलं आहे. तुम्हाला असं वाटलं असेल की आता ताईंनी आम्हाला सांगितलं 108 पारायण करायला, तर 108 पारायण आता बघा मी सांगितलं म्हणून तुम्ही करणार, तर बघा असं नाही करायचं. बघा आता मी सांगेल म्हणून तुम्ही करणारच, पण त्याच्यासोबत बघा तुमचा विश्वास किती महत्वाचा आहे, तुमची श्रद्धा किती महत्वाची आहे ते सुद्धा असताना जर तुम्ही बघा अविश्वास दाखवला स्वामी महाराजांवर, तुम्हाला करायचंय म्हणून तुम्ही केला संकल्प पूर्ण करण्यासाठी, तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी जर तुम्ही सेवा केली बघा, तर तुम्हाला त्याचा म्हणजे काही रिझल्ट येणार नाही, काही अनुभव येणार नाही. का?
तर बघा तुम्हाला मी सांगेल का, तर कारण बघा कसं असतं, तुमची श्रद्धा, तुमची मनाची एकाग्रता, तुमचा विश्वास किती आहे ते सुद्धा महत्वाचं आहे. तर म्हणून मी तुम्हाला सांगेल, तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर पूर्ण तुम्ही विश्वास ठेवून तुम्ही पारायण करायला 108 पारायण करायला सुरुवात करा. तुम्हाला जर असं वाटत असेल ना की स्वामी महाराजांनी आमच्या आयुष्यात काहीतरी चमत्कार करावा, तर मी तुम्हाला सांगेल तुम्ही 108 पारायण करूनच बघा आणि मग तुम्ही स्वतः रिझल्ट घ्या. आणि तसंच तुम्हाला मी सांगते, तुम्ही 108 पारायण करू शकता, स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे तुम्ही पारायण करू शकता. तसंच तुम्ही बघा 108 आरती सुद्धा करू शकता. तुमची इच्छा जी कोणती आहे, 108 वेळा तुम्ही आरतीला जावा केंद्रामध्ये स्वामी महाराजांच्या, तुम्ही 108 वेळा आरतीला जावा, किंवा तसेच तुम्ही 108 वेळा घरामध्ये आरती करा, किंवा तुम्हाला मी सांगेल स्वामी चरित्र सारामृत हा या ग्रंथाचं तुम्ही पारायण करा 108 दिवस. आणि नाही तुम्हाला अनुभव आला तर मला तुम्ही स्वतः सांगाल, कारण इतकं म्हणजे इतकी ताकद आहे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये, स्वामी महाराजांच्या याच्यात एवढी ताकद आहे सेवेमध्ये. म्हणून मी तुम्हाला सांगेल की बघा तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यात काहीतरी चमत्कार घडावे, काहीतरी असं काहीतरी असं प्रचिती यावी स्वामी महाराजांची लगेच, तर तुम्ही बघा ही सेवा करून बघा, अतिशय महत्वाची ही सेवा आहे. बघा आपल्याला या ग्रंथामुळे लाभ काय होतात, तर बघा आपल्या जीवनामध्ये खूप बदल घडून येतात. तसंच तुम्हाला मी सांगितलं, आता आपल्या घरामध्ये बघा काही दोष असतील, आपल्या वास्तूमध्ये जे काही दोष असतील, तर तसं बघा गुरुचरित्र ज्यावेळेस आपण वाचतो त्यावेळेस आपल्याला कसं वाटतं, सकारात्मक वाटतं का नाही. तसंच बघा आता माझ्या बऱ्याच भक्तांचा असा अनुभव आहे की बघा आता जे कोणी स्वामी भक्त वाचतात नित्यसेवेमध्ये दररोज या ग्रंथाचे पठण करतात, 3-3 अध्याय वाचतात क्रमशः, तर त्यांना माहित आहे की किती मोठी प्रचिती, किती मोठी सकारात्मकता त्यांना वाटते. तर तसंच म्हणून तो तुम्हाला सांगेल, तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही ही सेवा करून बघा, तुम्ही दररोज नित्यसेवेमध्ये वाचत जावा हा ग्रंथ. आणि तसंच मी तुम्हाला सांगेल तुम्ही पारायण सुद्धा करा 108. आणि आता मी तुम्हाला सांगितलं की आता आपल्या घरामधले जे काही वास्तुदोष असतात, आपल्या वास्तूमध्ये काही प्रॉब्लेम असतात तर ते दोष निघून जातात, तेवढी मदत होत असते. आणि तसंच बघा तुमच्या घरामध्ये भांडणं होतात, कटकट होतात, चिडचिड होते, कोणाचं कोणासोबत पटत नाही, मुलं तुमची ऐकत नाही, नवरा बायकोंचं पटत नाही, घरात खूप रोजचे क्लेश, भांडणं खूप काही आहे बघा. म्हणून तुम्हाला मी सांगेल तुम्ही फक्त हा ग्रंथ चालू करा, नाही तुमचे बघा तुमचं जीवन बदलून गेलं ना मग मला तुम्ही स्वतः सांगाल. एवढी मोठी ताकद आहे, एवढी मोठी शक्ती आहे आपल्या स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये. कारण स्वतः स्वामी महाराज सगळं आपले संकट दूर करत असतात. त्यामुळे आपल्याला बघा हे ज्यावेळेस तुम्ही वाचायला सुरुवात कराल त्यावेळेस तुम्ही स्वतः अनुभव घ्याल की तुमच्या घरामध्ये किती सकारात्मकता, किती मोठी तुमचं बघा तुम्ही जर सकाळी जर वाचलं नित्यसेवा आपण सकाळचीच करतो, तर तुम्ही जर वाचलं ना नित्यसेवेमध्ये दररोज क्रमशः 3 अध्याय, तर तुम्हाला बघा दिवसभर तुमचं ते सुरक्षा कवच असतं ना ते तुमच्यासोबत असतं. तर तुम्हाला एकदम फ्रेश वाटतं, असं सकारात्मकता वाटते, अशी तुमची चिडचिड होत नाही, तुम्ही हसत खेळत राहाल, एवढं मी तुम्हाला सांगेल, एवढा तुमच्यात बदल होतो. आणि बघा असे बरेच भक्त आहेत की बघा स्वामी चरित्र वाचताना किंवा कोणतीही सेवा करताना, स्वामी महाराजांची सेवा करताना, देवाची सेवा करताना त्यांना जांभई येते, झोप येते बघा, असा आळस येतो, त्यांना काही करू नाही वाटत. तर त्यामध्ये जी काही नकारात्मकता असते तर ती बाहेर पडू लागते. तुमच्या घरामधली जी काही नकारात्मकता असते तर ती बाहेर जात असते, त्यामुळे तुम्हाला असं होत असतं. आणि ज्यावेळेस तुम्हाला सेवा करायच्या वेळेस तुम्हाला काहीच वाटत नाही, तुम्ही खूप फ्रेश होता आणि तुम्हाला असं खूप अशी सेवा करूशी वाटते आणि तुम्ही करता पण ते, त्यावेळेस बघा तुमच्या घरामधली सगळी नकारात्मकता पूर्णपणे स्वामी महाराजांनी नाहीशी केलेली असते, नष्ट केलेली असते. तुमचं घर पूर्णपणे पूर्ण सकारात्मकता झालेलं असतं, पूर्ण पॉझिटिव्हिटी असते तुमच्या घरामध्ये. तसंच आपला आत्मविश्वास वाढतो, आपली भक्ती वाढते, एवढा बदल होतो आपल्यामध्ये. जी सकारात्मकता ऊर्जा असते ना तर ती प्रभावी होत असते आणि आपलं मन पूर्ण शांत होत असतं, आपलं मन पूर्ण एकाग्र जागी ठाम होत असतं. म्हणजे एवढे बदल आपल्या आयुष्यामध्ये घडून होतात फक्त स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामुळे, स्वामींची सेवा केल्यामुळे. म्हणून मी तुम्हाला सांगेल अवश्य तुम्ही जास्तीत जास्त आपल्या स्वामी महाराजांची जेवढा वेळ आपल्याला तुम्हाला देता येईल तेवढा वेळ द्या आणि स्वामी सेवा करा. तर हे लाभ असतात आणि हे फायदे होतात आपले स्वामी चरित्र सारामृत वाचल्याने. तुम्हाला मी सांगेल की कोणतीही सेवा करताना फक्त मनापासून तुम्ही करून बघा आणि मग तुम्ही अनुभव घ्या. तर चला, अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्वपूर्ण माहिती होती. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला आजच्या लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील तर मला तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. मला जेवढं माहिती आहे तेवढे मी नक्की सांगायचा प्रयत्न करेल कमेंटद्वारे. आणि तसंच तुम्हाला मी सांगेल, तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे दररोजचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. मग आणि श्री स्वामी समर्थ कमेंट करायला कोणीही विसरू नका. तर चला, तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.